नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कांजूर मार्गला. आज वाडीवाल्यांनी ऑर्गनाईज केले क्रिकेटचे सामने, पावसाळी रबर बॉल सामने आयोजित केले तिकडे. आज पहिल्या
आमच्या गावची टुर्नामेंट आहे आज आणि आम्ही चाललेलो आहे खेळायला.
खेळायला.
सेकंड राऊंड आहे आमचा आणि आमच्या गावच्या दोन टीम आहेत, आमच्या वाडीतल्या दोन टीम आहेत. वाडी वाडी मर्यादित सामने आहेत आजचे. तर आज विकी आणि मी दोघं जण आलेलो आहे. तर आज मस्त ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्रिकेटचा आनंद भाव देईल, तुम्हाला मस्त मस्त फुटेज देईल. भावाला सपोर्ट करा
चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि भावाला सपोर्ट करा, छोटीशी हेल्प करा त्याला पण. चला
भेटू आपण मैदानात. चला,
मैदानामध्ये आज भिजायचंय, पावसाचं वातावरण आहे सकाळपासून.
पावसाळी टुर्नामेंटचा आनंद घेऊया आपण.
पाऊस चालू झाला आहे पण मी छत्री नाही आणले.
तिकडे काय मैदानामध्ये पहिली मॅचला सुरुवात झाली आहे. उद्घाटन सामना चालू आहे. मॅचचे आकर्षण आप्पा गावावरून आले खास.
कोणता आहे?
पीच मस्त आहे एकदम. दुसरा पण सिक्स, लगातार दोन सिक्स नानाला, लगातार तिसरा सिक्स. आता आमची इनिंग चालू झाली. तीन ओव्हरला स्कोर मारलाय त्या लोकांनी. पम्यादा आणि संकू उतरलाय.
गेला
आ, पहिलाच पम्यादान मारलाय सिक्स सिक्स.
गेला बाहेर.
मस्त. पहिला एक्स्ट्रा वाईट, पहिल्या बॉलला पहिला सिक्स.
इकडे सिक्स नाही का?
तीन ओव्हरला बासष्ट करायचं. बघ पीच आहे.
नाही, या पोलाच्या इकडं, या पोलाच्या इकडं.
पोलांच्या तिकडं सी पोलांच्या बाहेर.
तुमच्या लाजाला इथेच मारायचं आहे.
रनआउट झालेला आहे दुसऱ्या रनाला. किसना गेलाय.
तू हाव ना स्पीडला काय रे?
कॅच सुटले.
हे धाव रे, दोन दोन येत आहेत रे.
धावत नाही रे.
हे भैया भेटला नाही रे.
नाही ना, तिथेच उठवलं ना, पडला नाही घेणार.
नाही सुटली कॅच.
पडला म्हणून ती सुटली, नाही तर घेतला नसता.
हो नसता आला असता.
मॅच आली.
आला ना तो काय तिकडे.
अहो तिकडेच आहे. घे घे.
गेली.
थांबतात तर काढायचं.
ते मग
ते सुभाष इकडे जायला लागेल.
सुभाष घर कुठं?
इथं.
होय का?
मी खेळायला नाही आलोय बा.
खेळायचं फक्त
इकडे ते
पहिली मॅच झाली आणि हरलेलो आम्ही, पन्नास रन झालेत, बारा रनाने हरलेलो आहे.
करायची.
तर दुसरी आहे भैरी भवानी.
डायरेक्ट रिक्षा आला, स्टेरिंगच्या बाहेर उतरत तिकडे.
इथं सोडलं मला.
हा, म्हणून तुला बोलतो समजलं.
कमिटीसाठी मेहनत करताना रमेश गेवडे.
ये तुषारदा, मला वाटतं होतंय, फक्त हे दोन बॉल काढायचे.
तुझ्या किती पाहिजे? सहाला पाच. थांब, चारला बारा पाहिजेत. सुजय वर टाकतोय. घे घे. तीन बॉल अकरा पाहिजेत.
अप्पा आई हो, बाहेर आहे.
सहा मारलाय.
ए राजा दा,
आता कॉम्बिनेशन चेंज झाले.
दोघांना जाऊ दे
दोनला पाच,
दोघं जाऊ दे.
परत एक सिक्स. दोनला पाच पाहिजे होते, एक बॉल टाकून जिंकलेत.
फिल्डिंग आहे ना आपली? नाही नाही बॅटिंग आहे.
टॉस ते लोक जिंकलेत, त्या लोकांनी एक क्षेत्ररक्षण घेतलंय आणि आमची बॅटिंग आहे. हे बघा, ओपनिंगला चालले तर राखे आणि भागा.
लागू दे फिल्डिंग वाले.
ओके, तीन तीन ओव्हरची मॅच आहे. जेवढा जास्त होईल तेवढा स्कोअर खेचायचा आहे.
पहिल्या मॅचचा स्कोअर हायेस्ट झालाय चौसष्ट.
पहिला डेड गेलाय, दुसरा नो, तिसरा बॉल.
ए दोनदा दोनदा ए भाव्याला भाव्याला
काय नाही, सिक्स मारलाय.
पावर आहे.
नो मॅन्स लँड्समध्ये बॉल पडलाय.
पहिलीच बॉलिंग आहे का दुसरी? गेला रे.
बॉल अडकला.
चार होता चार.
तर राजादा गेलाय स्ट्राईकला, विकेट गेले, भाव्या आउट झालाय. खास खेळण्यासाठी गावावरून आलाय. त्यांना राग येतो.
White ball.
Shot यार राजा दा. ओ सिक्स आहे ना?
पाय पडला होता रे, पाय पडला होता.
तिथं कोण नाही आहे.
सिक्स आहे, सिक्स आहे. सिक्स दिला त्याने, सिक्स दिला. इमानदारी खेळाडू आहे तो. मस्त. आप्पाने सिक्स मारलाय, सिक्स दिला.
हो, संपली दुसरी. हा, चल.
बस बस बस, एक बस.
राहू दे, राहू दे, सिंगल.
आता रम्या गेला स्ट्राईकला.
कोणाची दांडी उडाली?
राजाप्पा सिंगल टू. राकेशचे विकेट गेले, आता गेला विकास.
कोणी घ्या, सामूहिक घ्या. की सर्वप्रथम आपण आज या ठिकाणी रबर टेनिस क्रिकेटची स्पर्धा प्रथम आमच्या घेवडेवाडी संघातर्फे या ठिकाणी आयोजित केलं आहे. खरोखर तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल तुमचा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेसाठी एक स्पॉन्सरशिप आम्हाला एक सत्कार करायचा राहून जाते, म्हणजे आमच्या मंडळाचे माजी सदस्य ते म्हणजे आपले आमचे मित्र अनिल बामटे यांच्या ठिकाणी सत्कार करायचा राहून गेलाय. त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी सर्व प्रथम पारितोषिक या ठिकाणी दिले. त्यांना विनंती करतो त्यांच्या ठिकाणी यायचं आपला सत्कार या ठिकाणी करायचा. मंडळाचे अध्यक्ष विनय गेवडे यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करायचा आहे. जर राहिला असेल तर आम्ही त्यांचा आम्हाला मिळाला, ते म्हणजे आमचे काजरेकर बांदेवाडीतले, त्यांच्या ठिकाणी आम्हाला ट्रॉफी मिळाल्या होत्या. त्यांच्या ठिकाणी टाळ्यांच्या काय प्रॉब्लेम उपस्थित राहिलेले नाहीये. तर डायरेक्ट आपण या ठिकाणी बक्षीस जमा करू नका, बराचसा वेळ आपल्याला झालेला आहे, आपल्या घरी जायचं आहे. तर या ठिकाणी वैयक्तिक पारितोषिक सगळ्यांना माहिती आहे. तर या ठिकाणी बेस्ट बॅट्समनसाठी आपण या ठिकाणी पारितोषिक काढतोय. तर या ठिकाणी बेस्ट बॅट्समनसाठी पुरस्कार जातोय आपल्या जांभूळाचा फलंदाज महेश नवेले.
या.
तर या ठिकाणी विनंती करतो आमच्या मुंबई मंडळाचे सचिव पवन बोमटे, ठीक आहे, चंदन गेवडे यांना विनंती करतो, आमच्या मंडळाचे उपखजिनदार आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार. त्यांनी चांगली फलंदाजी केली आहे. बेस्ट बॉलर या ठिकाणी अवॉर्ड जातोय मंगेश नवेले.
कुठे गेला मंग्या?
तर या ठिकाणी विनंती करतो आमच्या मुंबई मंडळाचे सदस्य संकेत गेवडे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आता राहिलं मॅन ऑफ the series, त्या ठिकाणी असेल प्रत्येक वेळी मी सांगतो, छोटा फटाका बडा धमाका, अजय मार्गोकर.
हो
त्या ठिकाणी चला रणजित गेवडे आणि महेश दादा यांना पण या सामन्यात सत्कार करायचा आहे.
ए नारदा, ए नारदा,
या तू पण घ्या, तू पण.
या काँग्रेस राजा.
एक मिनिट हा.
मग निश्चित
इकडे इकडे बघा. नाही बस.
ये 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 माया ये
जा ना.
पाचशे रुपये द्या त्याला. वाटणी भेटेल रे. क्रमांकाचं पारितोषिक माझी आवडती टीम पातळेवाडी त्या ह्याच्यामध्ये.
खालीच घे, खालीच घे थोडी.
हा, दोन्ही टीम उभे उभे राहा. पातळेवाल्यांनी फर्स्ट प्राइज मारलेला आहे. सगळ्याचा एकत्र फोटोशूट चालू आहे.
ए बा इच्छुक पाठी आहेत.
शुभम मागे.